तर नमस्कार, मुक्काम तिसरा आणि भाजी भाकरी बनवतात अं, दिवस होता तिसरा आमचा. तर बघू शकता इकडं काम चालू झालेलं आहे. हे भारत त्याचं काम आहे चिरायचं, हे चिर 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 करतोय.
फक्त राईस आहे आज, फक्त राईस आहे आज, फक्त राईस, ओनली वन राईस.
काय अर मला जमत नाही राईस.
नाही नाही जमत तर खाऊ नको, नाही जमत तर खाऊ नको.
आ मला भाजी भाकर आणि त्यानंतर मला राईस लागतो.
तुला हो
कसं करायचं?
काय
मला भाजी भाकरी आणि नंतर राईस.
हा तुला खायचं असलं खाण्यात खाऊ नको. काय रे बापू, हा राईस खायचा असं काय एका उशीर झाला स्वयंपाकाला.
मला ए मला जमत नाही रे.
आत्ता खाली जरा तू हिशोबात राहा ना, सारखं बोल तुझं काय सारखं. हा
खायचं तर खाण्याचं आहे. चल चल ए
माइंड your लँग्वेज.
माइंड your लँग्वेज वाले
चल चल
हा सगळे एक झाले का बेटा तुम्ही?
सगळे एक झाले नाही, तू माणसात राहत नाही, तुला सांगतो नाही तिकडे गाडीच्या खाली सगळे.
तुम्हाला मी सगळ्या लास्टला हाणीन, सगळ्याला धुईन मी.
कुणाला तू
माझ्या नादी लागूच नका तुम्ही.
तू हानची ना मला लयच मार खाची ना लागे तू.
हो
ए, किती चहा घे, चल.
तेव्हा म्हणतो नुसतं राईस खायचा म्हणजे काय भिकारी काय मी?
खायचं तर खाणं खाऊ नको.
मग राईस नाही आता काय चपात्या लाटली तर तुला आता आम्ही अजून किती वाजले दादा?
हा अरे तुमचं काम आहे लाटा, तुम्हाला येत आहे ना लाटायला?
बरोबर
आम्हाला येतोय लाटा.
अय चपाती लाट, तू लाट.
कोण ना खायचं असलं तर खा, नाही तर खाऊ नको. आता फक्त राईस मिळेल.
हा
नाही चल चल चौतर खाली गाडी.
मला जमत नाही रे.
ए, चल चल.
ते बी पुलाव राईस भेटा ना आता.
अय मला राईस जमत नाही,
हा, जाऊ गाडीत बस, चल झोप.
तुला खायचं तर खा.
माझं पोट भरत नाही. बंड मामा काय करायचंय?
बनवा काय विचारतो बनवा.
तुमचं पोट भरत आहे नी?
नाही नाही, स्वयंपाक करा ना चांगला यार, जेवून द्या
काय काय चांगलं
फक्त राईस,
ना आम्हाला.
काय चपात्या करा.
हे
अरे सकाळ
फक्त राईस बनव.
नुसता मध्ये पुलाव करायचा, नुसता पुलाव
जेव परवा दिवशी जेवलो तर
ते बघ हे बी त्याच्यासारखं झाले सावली.
करायचा मध्ये पुलाव.
बनवा तसं बोल नका. राईस बनतो आज.
तुमचं भागतंय पुलावरून?
बाळूजी करीन ते आता पूर्व.
नाही,
खायचं तर खाण्यात खाऊ नको.
ए
आपलं जमत नाही रे,
नको खाऊ, चल
बकेट ना पाणी घ्या ना.
आ,
आपलं जमत नाही.
नको खाऊ, चल.
ते भांडे घासून घे, काय करायचं ते करू. भांडे घास चल.
डब काय म्हणलं
भांडे दे त्याच्याकडे, काय करायचं करू.
भांडे बघू ना तू, बघू.
ए
भांडे चल,
घे घे
बरं करा करा बरं करा
पिलेट आणतो चल.
भांडे धुवून आण.
करा तुम्हाला काय ऐक ना, करा
पिलेट हा
आम्हाला आम्हाला नाही आता भांडे घास.
बरं करा करा करा.
भरतो आलती पिलेट आणतो.
नाही नाही करा तुमच्या हिशोबाने करा.
नाही नाही पण आता भांडे घास ना.
बिर्याणी पिलेट आणतो.
नाही कसं आहे तुम्ही बी थकला, तुम्हाला
चल.
नाही नाही आम्ही नाही थकलो, आम्ही करतो काय बी करतो.
आम्ही नाही थकलो, चल पिलेट आणतो, चल.
भांडे घास चल.
बनव
आण ना करून.
ए ह्याला भांडे घास.
अ बनवा बघा ते काय.
ए ह्याला बाय मामा, ह्याला भांडे घासायला काय करायचे करू.
अरे सगळ्यात बारीक आहे ते जाऊ.
हा सगळ्यात बारीक लेकरू मी, माझ्या हिशोबाने वागार तुम्ही.
तू बारीक आहे.
गोरगरीब आहे मी.
अरे हे बारीक आहे सगळ्यात जणू.
तुला राईसच खावा लागन. खायचं असेल तर खा, नाहीतर खाऊ नको, उपाशी झोप.
ह्याला काय करा, पहिले पुलाखाली सोडा कुठंतरी ह्याला.
कुणाला?
तुला बोला आली
मला
हो ह्याला पहिले काय करा, मोठं पूल बघा आणि त्याला खाली ह्याला द्या सोडून.
ते कत्ती आहे का?
हा
ते कत्ती माझ्यापाशी अजून बी आहे, एवढं ध्यानात ठेव.
हा
मी फक्त तुझे माझा माझा फक्त हे बाहेरचं फाडलं हे.
हा वा वा वा.
हा आता विचार कर पुढं काय काय फाडीन तर
कत्ती दाखवतो तुला ते.
दाखवायचे तुला.
बघा बघा तुला
सामान बी टाकतो हे सगळं.
हिला बेकार व्हायचं.
बनवा.
हा
मला राईस जमत नाही फक्त.
जाऊ दे, आपण काहीतरी करू.
हा फक्त तुमच्यामुळे गप बसलो मी आता.
आता काय करू?
काही जमत नाही तर भुंबऱ्या
आता
नाही तर ही तर
खावा.
बाळ ए बाळू बाळू अरे असला
नाही तर ही तर रक्ताचे पाठ व्हायले असते, रक्ताचे पाठ.
काय ते रक्ताची पाठ? तुला वापस जायचंय का?
हो.
ते फुकट डायलॉग हाण नको तसल्या.
आ, तुम्हाला यायचं का वापस? तुम्हाला वापस यायचं का?
ते भांडे घासून घे, काय करायचे ते करू आपण.
यायला का लय पोरा सोरायचं नका नादाला लागायचं.
हा, चल.
हा, जाऊ दे. हा, चला बनवा. इकडे कांदे आहेत मस्त पैकी. आता हे भट्टा बिट्टा केलेला आहे आणि आता इथं होणार आहे आमचा पुलाव राईस.
कांदे पेंदे हा ते ना. ते भांडे घासून घे ते.
हे ज्यांनी आम्हाला सुखरूप आणलं ते गणेशराव, ह्यांना जास्त फोन लावू नका, हे गाडी चालवते बरं का. चलो, ओके.